खंय गेली मग ती?
आता सरळ सरळ पान होईल.
नाही नाही, दुसरी खया.
दुसरो पाडवा.
तो कधी येतलो?
मोठ्या अंतर इतक्यात ना आता माझ्या पाय दुखता. यज्ञ हा आमच्याकडे काय नाही.
असं नका करू पप्पा, तिला नाही आवडत. तुम्हाला तुम्ही जर गाय बनलात तर का करता तुम्ही?
हा, आम्ही यांना भेटायला येत होतो.
ये होतास तू?
मी मी
तू ये होत, मी म्हटलं आजी.
या येत.
तेवढं तुम्ही इलात
मी नाही रे माका चला.
पाठी आली.
नाही, हिका आता सुधरायचा नाही आणि तू आता फिरा नको काय.
या बाबा या.
नाही गे, तुमच्याच हळूहळू केव्हा तरी जाते.
तरी पण अंधारा बिंधारात बाहेर
म्हटलं हे
हा.
रातचा ना रातचा नाही मी
जाऊ नको.
हे
हां.
कधी दिवसा सकळ ऐकलं केव्हा तरी जातो रे.
तांदळाचं पीठ कमी होतं ना, ते पातोळे बनवले हा
हा, तुम्ही पातोळे बनवले.
आता हे चार दिवस त्यांना या होत नाहीत, नाही तर जावकच नाही.
आणि मोदक बनवले, तर मग पीठ संपला आणि चून भरपूर होता.
रातचा नाही बाबा खरं.
आम्ही आम्ही लहान असलो का पेजेक खय येव,
मग म्हटलं आता काय करू,
हो, आ आजीकडे आजीकडे पाहिजे
खय येव पेजेक हय येव. काकू आजीकडे पेजेक आमची आजी घेऊन ये आमका हातीक पकडून, तेव्हा आमका पेज गावा.
का ऐकलं
आमच्या घरात इतकी माणसं असताना आमका पेज नाही गावा, बरोबर?
ऐकलं होय.
ती गजाल.
मग आता रवा भाज भिजवला, रवा भाजवून ठेवला आणि म्हटलं जाऊ दे तुमच्याकडे थंड होईपर्यंत.
आई सुद्धा ना माझ्याकडे पाहिजे पेजे त्याच्यापासून.
हाडा दुखतात ना, त्यासाठीच ती कॅल्शियमची गोळी असतात.
हां हां, खातो तो ऐकलं हे
ते तू खाल्लंस ना तर मग तुका वाईट तरतरी येतली.
कॅल्शियमची गोळी नाही आणली तिका.
ते होय होय
आमची आजी खाय ना, सुनीता मावशी होती ना, ती आणून दे पाकिटा,
हम्म.
पाकिट.
पण तिका ती नाही गोळी त्या दिलेली
हॉस्पिटलात होती ना ती, माहिती
हे नाही का?
तेव्हा,
आहे ना सुनीता मावशी
होय
तिची ब्लड
मटकरांची,
होय होय.
प्रेशरची गोळी.
ती आणून दे.
आता मग हे औषध सिरप चालू केले मी आता.
औषधं बाकी चालू होत.
धर तुझ्यासाठी
का खाऊ पाणी. हो, माझ्यासाठी.
चाय सून खा.
होय हो बाबा.
सुख करता.
आत्ताच आरती आटपून सगळी वाडीतली लोक दुसऱ्या घराची आरती घ्यायला चाललेत. विशेष म्हणजे सगळा ग्रुप असतो प्रत्येकाच्या आरतीत. जस्ट आरती आटपून आता चाललेत सगळे दुसऱ्या घराची आरती घ्यायला. अशा वाडीत प्रत्येकाच्या घरात आरती घेतली जाते वाडीची. खूप मस्त आरती असते. आणि या का घातलं नाव पाणी व्हाया. हे बघा सकाळी सकाळी गरम पाणी न्हाणीतला. हय नातल्या हय ह्या माडात नातल्या आता मस्तपैकी बाहेर आहे ते बघ. गावी येऊन बाहेर अशी आंघोळ करायची मजा वेगळीच आहे ना माऊ? चोय मार, गार्गल कर, मार चोय, परत गार्गल कर. हा आत तोंड चोय, पाणी ओततोय मी तोंडावर, तोंड चोय असं फ्रेश. बॅगे घे, बॅगे घे, बॅगे घे त्यांच्या एक एक. अनो आलीस तू? कधी आलीस? हा कुठे आलीस माहितीये का? कुठे आलीस? मामाच्या गावाला आली.
गाईवाली मारते हा.
जा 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 जात
बस
केली. चला चला.
जा.
चपाती चपाती पण होती ना?
कुठं आहे? घातली ना चपाती मोठी केळीच होती. बघितली आम्हा आमची बाबू, आम्हा बघितली.
त्या बाबा गेला, मी बोलले ना चपाती पण आहे.
मंडळी, हे बघा आमचा talgaon. आणि या talgaonमध्ये संपूर्ण green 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 greenery. पाऊस काळण वळण येता, पण मध्येच ऊन लागता, मध्येच पाच मिनटं पाऊस मोठी सर येता. तो ब्रिज देवळाकडे, रामेश्वर मंदिराकडे गेलो आणि आम्ही आपले भटाकतो. जेवचा काय अजून नाव नाही.